समृद्धी महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून मालेगाव नाशिककडून छत्रपती संभाजीनगरकडे भरधाव वेगाने जाणारी कार खड्ड्यात आदळली आहे. या अपघातामध्ये एक जण ठार तर तीन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची नोंद दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. मालेगाव नाशिककडून छत्रपती संभाजीनगरकडे कारने चालक ज्ञानेश्वर पाटील, साक्षी पाटील, सोहम पाटील आणि नम्रता पाटील हे छत्रपती संभाजीनगरकडे जात होते. समृद्धी महामार्गावरील माळीवाडा गावाजवळ जात असताना रस्त्यावर लेन क्रमांक 3 वर दुरुस्ती सुरू असताना याचा अंदाज चालकाला न आल्याने कार बॅरिकेड तोडून रस्त्याच्या खाली गेली आणि अपघात झाला. अपघाताची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक विनोद भालेराव, पोलीस अंमलदार काकड आणि मुंडकर तसेच MSF जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ चालक ज्ञानेश्वर पाटील, साक्षी पाटील, सोहम पाटील आणि नम्रता पाटील यांना उपचारासाठी घाटी रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी सोहम पाटील याला तपासून मृत घोषित केले. या घटनेची नोंद दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सलीम शेख हे करत आहेत. जावेद शेख, MCN news, Daulatabad.